रयतेचे राजे शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करा, सचिन खरात. मालवणमध्ये रयतेचे राजे शिवाजी महाराज यांचा सहा महिन्यांपूर्वी बसवलेला पुतळा कोसळल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना अत्यंत धक्कादायक आहे. रयतेचे राजे शिवाजी महाराज महाराष्ट्र राज्याचा अभिमान आहे. त्यामुळे शिवाजी महाराज यांचा पुतळा कोणाच्या देखरेखीखाली बसवण्यात आला, हे काम कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आले, या कॉन्ट्रॅक्टरची सखोल चौकशी करण्यात यावी आणि यासाठी राज्य सरकारने चौकशी समिती नेमून दोषींवर कडक कारवाई करावी, अशी मागणी सचिन खरात, राष्ट्रीय अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे खरात गटाचे अध्यक्ष सचिन खरात यांनी केली आहे.
मालवण तालुक्यामध्ये रयतेचे राजे शिवाजी महाराज यांचा पुतळा सहा महिन्यापूर्वीच बसवला होता असे समजत आहे आणि हा पुतळा कोसळल्याची बातमी समजते. ही बातमी अत्यंत धक्कादायक आहे, कारण रयतेचे राजे शिवाजी महाराज महाराष्ट्र राज्याचा अभिमान आहे. त्यामुळे कोणाच्या देखरेखीखाली हे काम झालं आणि हे काम कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं होतं याची चौकशी समिती नेमून सखोल चौकशी करण्यात यावी आणि दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना करत आहे.